नेते प्रकाश आंबेडकर हेच एक शब्द मला आवडले, कारण याच्या मुखातून निघणारे जे बोल आहेत ना सर,
बरोबर बरं. हो.
हे संघर्ष कितीही जर केला तर माकड झाडावरून पडल्यानंतर सर पाला घेऊन पडताना सर, तसं आरक्षणाचा पाला घेऊन पडण्यासारखे ह्यांचे शब्द आहेत, ह्यांच्यासारख्याचा आदर्श घ्यावा.
खरंय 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 खरंय. बिलकुल बिलकुल. अहो हे तुमचे फार मोठे शब्द आहेत हो. तमाम महाराष्ट्राला या शब्दांची गरज आहे.
आणि या लोक आणि ह्या लोकांचं जे मी तुम्हाला नावं सांगितलं ना सर, हे हे ही माणसं ही अंगार आहेत, अंगार.
बिलकुल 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 खरंय.
आणि त्यांच्या ज्ञानापुढे जरांगे सर हे भंगार आहेत.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर त्याला आपण ज्ञानाची दिशा दाखवावं, बॅट ज्ञानरूपी बॅटरीचा प्रकाश दाखवावा, त्यानं भटकत असलेल्या अज्ञानरूपी वंगल्या वाटातून त्याला चांगल्या डांबरी रोडवर लावावं, हे माझं तुमच्याशी विनंती.
तुम्हाला वाटत नाही का की ही रेकॉर्डिंग व्हायरल झाल्यावर तुम्हाला त्रास होईल याचा?
मला बिलकुल त्रास होणार.